Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।
इतिहासातून धडे घेतले जातात जेणेकरून इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये. पण जे इतिहासातून शिकत नाही त्यांना इतिहास पुन्हा शिकवतो. दिल्लीमध्ये वक्फ बोर्ड विधेयकावर मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज व मुस्लिम नेते एकत्र आले. विविध पक्षांचे नेतेही या आंदोलनात सहभागी झाले आहे आणि या विधेयकाविरोधात जोरदार आवाज उठवला. तर महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीवरून वाद निर्माण होत आहे. काही जण कब्र फोडण्याची भाषा करतात आहे, द्वेषपूर्ण भाषणे दिली जातात आहे आणि त्यामुळे पोलिसांना सुरक्षा वाढवावी लागलेली आहे. गेल्या एका महिन्यापासून नेहरू आणि काँग्रेसच्या नेत्यांना लक्ष्य करण्यात येत नव्हतं, कारण सध्या निशाण्यावर औरंगजेब आहे. म्हणूनच म्हणावं लागतं की इतिहासातून शिकावं, पण भाजपाला इतिहासातून शिकायचं नाही, तर ते नव्या पद्धतीने इतिहासच लिहू इच्छित आहेत. हा इतिहास कसा असेल हे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. जर आपण एखाद्या गाडीचं उदाहरण घ्यायचं झालं तर समोर पाहण्यासाठी एक मोठा काच असतो, तर मागे पाहण्यासाठी दोन छोटे आरसे आणि एक मोठा आरसा असतो. गाडी चालवताना मागे पाहणंही आवश्यक असते, पण जर सतत मागेच पाहत राहिलो तर गाडी अपघाताला समोर जाईल. इतिहासाची भूमिका देखील मागे बघण्यासाठी उपयोगी असणाऱ्या काचा एवढीच मर्यादित असावी. जाणीव असावी इतिहासाची, पण फक्त भूतकाळातील घटनांवरच लक्ष केंद्रित केलं तर देश प्रगती करू शकणार नाही. हे संतुलन बिघडलं तर गाडीचाही ॲक्सिडेंट होईल, देशाची गाडी ही रुळावरून घसरेल, याचं भान आपण सर्वांनीच ठेवायला पाहिजे. दिल्लीतील विधेयकावरील आंदोलन सुरूच आहे. जंतर मंतर येथे मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज एकत्र आला आणि वक्फ बोर्ड विधेयकाविरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. काँग्रेस नेते इम्रान मसूद यांनी या आंदोलनात भाग घेतला आणि सांगितलं की जिथे रक्त द्यावं लागेल तिथे आम्ही रक्त देऊ आणि जिथे संघर्ष करावा लागेल तिथे आम्ही पुढच्या रांगेत उभे राहू. MIMचे नेते असदुद्दीन ओवैसी यांनीही या आंदोलनात सहभाग घेतला आणि सांगितलं की जर उद्या कोणी उठून म्हणालं की ही मस्जिद नाही आणि कलेक्टर चौकशी सुरू करतो, तर तोपर्यंत ती मालमत्ता मस्जिद राहणार नाही. सरकार वक्फच्या जमिनीवर डोळा ठेवून आहे. काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी यांनीही सरकारवर टीका करत म्हटलं की सरकार वक्फच्या जमिनी लुटून आपल्या उद्योजक मित्रांना द्यायचं ठरवत आहे. JPC संयुक्त संसदीय समिती स्थापन करूनही सरकार आमचं म्हणणं ऐकायला तयार नाही आहे.
महाराष्ट्रातील औरंगजेबाच्या कबरीवरून वाद निर्माण होतो आहे. नागपूरमध्ये सुद्धा तणावपूर्ण वातावरण आहे. जाळफोड, दगडफेकही झालेली आहे आणि काही जण जखमीही झालेले आहेत. महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीवरून वाद निर्माण होतो. भाजपचे तेलंगणातील आमदार टी राजा सिंह यांनी औरंगजेबाच्या कबरीवर बुलडोजर चालवण्याची भाषा केली. पुण्यातील एका कार्यक्रमात त्यांनी जाहीर केलं की माझं पुढचं लक्ष औरंगजेबाची कबर हटवणं हे आहे. हिंदू संघटनांनी औरंगजेबाच्या कबरीवर कारवाई करण्याची मागणी केली असून त्यामुळे सुरक्षा यंत्रणांना सतर्क व्हावं लागलं आहे. माध्यमांमध्येही या विषयावर सतत चर्चा सुरू आहे आणि काही माध्यमं द्वेषपूर्ण वातावरण निर्माण करत असल्याचा आरोपही केला जात आहे. दिल्लीमध्ये वक्फ बोर्ड विधेयकावरून मुस्लिम समाज आक्रमक झाला आहे, तर महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीवरून हिंदू मुस्लिम वाद उफाळून आला आहे. दोन्ही घटनांमध्ये राजकीय वातावरण तापलं असून भाजपावर द्वेषाचे राजकारण करण्याचा आरोप होतो आहे. इतिहासाच्या नावावर फूट पाडण्याचा हा खेळ देशाच्या सामाजिक सलोख्यासाठी घातक ठरू शकतो. पण हे थांबलं पाहिजे, हा देश वाचला पाहिजे, ती आपली सर्वांची जबाबदारी आहे. Lokjagar India चॅनलचे संपादक प्राध्यापक ज्ञानेश वाकुडकर यांच्या शब्दात सांगायचे झाले तर, तुझा निखारा आणि माझी फुंकर, तुझा निखारा आणि माझी फुंकर, एक होऊ दे, एक होऊ दे. तुझी जिद्द आणि माझी ठोकर, तुझी जिद्द आणि माझी ठोकर, एक होऊ दे, एक होऊ दे. असे कसे हे लोक अभागी, असे कसे हे लोक अभागी, आग लागली जागोजागी. तुझा राम आणि माझा पैगंबर, तुझा राम आणि माझा पैगंबर, एक होऊ दे, एक होऊ दे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Lokjagar India. मी संयुक्ता देशमुख, थेट दिल्लीवरून.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.